या इचलकरंजी शहरामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमुळे होणाऱ्या सभेत मंचावर उपस्थित असलेले आपले आमदार प्रकाश अण्णा आवाडेजी, भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश हळवणकरजी, आपले तरुण तडफदार उमेदवार आणि जे तुमच्या आशीर्वादाने तेवीस तारखेला रेकॉर्ड मताने निवडून येणार आहेत ते राहुल आवाडेजी, राजवर्धन नाईक निंबाळकरजी, अशोक स्वामीजी, प्रकाश दत्तवाडेजी, रवींद्र मानेजी, बाळ महाराज, अमृत भोसलेजी, पुंडलिकराव जाधव, अश्विनीताई कुबडगे, उर्मिलाताई गायकवाड, मिश्रीलाल जाजू, भाऊसाहेब आवळे, विनोद काकाणी, निवास पांढरपट्टे, अनिल वान माधव नाईक, वैशालीताई डोंगरे, प्रकाशराव मोरे, सुनील पाटील, गजानन महाराज गुरुजी, सुभाष मालपाणी, श्रीरंग खवरे, जवाहरजी छाबडा, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर माझी चूक नाही आहे, नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे, तथापि मी माफी मागतो. खरं म्हणजे मला एका गोष्टीचा अतिशय आनंद आहे की ज्या लोकांनी नेहमी धर्माला विरोध केला, ज्या लोकांनी नेहमी या ठिकाणी एक प्रकारे आपल्याला दूषणं दिली, अलीकडच्या काळामध्ये ते लोकही रामकृष्ण हरी म्हणायला लागले आहेत. भगव्याचा जादू चालू झालेला आहे. पण लक्षात ठेवा, इचलकरंजीच्या जनतेला माहिती आहे साधू कोण आणि संधी साधू कोण आहे. त्यामुळे संधी साधूंनी कितीही उसना आव आणला तरी देखील इथली जनता या ठिकाणी कोणाला निवडून द्यायचं ते त्यांचं ठरलंय. राहुल दादा, तुम्ही किती नशीबवान बघा. एकीकडे प्रकाश अण्णांनी निर्णय केला, खरं म्हणजे ते लढू शकले असते, पण त्यांनी निर्णय केला की नाही, नव्या दमाच्या पिढीला, नव्या पिढीला समोर आणायचा आहे. आणि दुसरीकडे सुरेश हळवणकरांनी निर्णय केला की या नव्या पिढीला साथ द्यायची आहे. मग ज्या ठिकाणी प्रकाश आवाडे आणि सुरेश हळवणकर एकत्रित आले, रेकॉर्ड तर होगा ही.
रेकॉर्ड तर बनणारच आहे. त्यामुळे खरं म्हणजे आज मला तर लक्षातच येत नाही. आज मी पहिली सभा केली नाशिक जिल्ह्यामध्ये, तिथले उमेदवार होते राहुल अहेर. मग नाशिकमध्ये सभा केली, तिथले नाशिक पूर्वचे उमेदवार हे आमचे राहुलच होते. आणि तिथनं इचलकरंजीला आलो, आता पुन्हा सभा करतोय, इथेही राहुलच आहे. पण लक्षात ठेवा, हे आमचे राहुल आहेत, नाही तर तुम्हाला कन्फ्युजन होईल, हे तेवाले राहुल नाही आहेत, पप्पू गँगचे मेंबर नाही आहेत, हे आमचे खटाखटवाले नाही आहेत, हे फटाफटवाले आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की तुमचा सगळ्यांचा या ठिकाणी आशीर्वाद मिळाला तर निश्चितपणे खरं म्हणजे एक मोठा इतिहास आहे. कलाप्पा अण्णा आवाडे असतील, या संपूर्ण परिवाराने ज्या प्रकारे सहकार क्षेत्रामध्ये एक मोठं काम केलं आणि या इचलकरंजीमध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्र रुजवलं, आज ही नवीन पिढी त्याला निश्चितपणे पुढे घेऊन जाईल, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. खरं म्हणजे आजकाल आम्हाला काही लोक सांगतायत पावसात भिजलो, आता निवडून येणार. मी त्यांना सांगतो, तुम्हाला तो पाऊस आहे, आमच्याकडे मतांचा पाऊस आहे, मतांचा. निवडून येण्याकरता मतांचा पाऊस लागतो. त्यामुळे खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला आज ही सभा पाहिल्यानंतर मी विचार करतोय, कुठल्याही बाजूला माझी नजर गेली तरी मला लोकच लोक दिसतायत. या महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे, या तीन पार्ट्या, ही mahavikasaghadi आता या ठिकाणी काही लोकांचे पाय चाटते आहे. ते एक कोणी या ठिकाणी उलेमा काउन्सिलचे प्रमुख आहेत सज्जाद नोमानी. या सज्जाद नोमानीने सतरा मागण्यांचं एक निवेदन या तीन पक्षांना दिलं. त्या मागण्यांमध्ये काय मागण्या आहेत? मुसलमानांना दहा टक्के आरक्षण द्या, आर एस एस वर बंदी टाका. सगळ्यात भयानक मागणी जर त्यातली काही असेल तर त्यातली मागणी आहे की दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या दंगली झाल्या त्या दंगलींमधले जेवढे मुसलमान आरोपी आहेत त्यांच्यावरचे सगळे आरोप परत घेऊन टाका, फक्त हिंदूंना आरोपी ठेवा. आणि मला लाज वाटते या तीन पक्षाची, यांनी त्यांना लेखी दिलं तुमच्या मागण्या आम्हाला मान्य आहेत. अरे शरम करा, शरम करा. या ठिकाणी समाजाला तोडण्याचं काम चाललेलं आहे. बंधू भगिनींनो, आता हे सज्जाद नोमानी या ठिकाणी म्हणतात वोटांचा जिहाद करा आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, sharadpawar आणि उबाठाला निवडून आणा. बंधू भगिनींनो, आता जागण्याची वेळ आहे. ही जर आपण वेळ गमावली तर पुढच्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाही. आणि म्हणून ही निवडणूक एका राहुल आवाडेची नाही आहे, ही आमच्या अस्तित्वाची निवडणूक आहे, हे आमचं धर्मयुद्ध आहे. या धर्मयुद्धामध्ये माझं तुम्हाला आव्हान आहे, तुम्हाला पेटून उठावं लागेल आणि एका एकाला मतदान केंद्रावर जाऊन यांचे नापाक इरादे दफन करावे लागतील.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.